नमस्कार मित्रांनो, 23 तारखेला कोरेगावचं मैदान होतंय. खूप दिवसांनी मैदान होतंय, खूप महिन्यांनी मैदान होतंय. त्या ठिकाणी पावसामुळे तिथं मैदान नव्हतं, परंतु आता बकासूर सज्ज झालाय. दोन्ही मैदानापैकी एका मैदानामध्ये पळेल. काजळमध्ये मैदान आहे त्याच दिवशी आणि कोरेगावमध्ये सुद्धा मैदान त्याच दिवशी आहे. परंतु जर त्या मैदानात जर पळाला तो तो व्हिडिओ वेगळा बनवीन. परंतु जर कोरेगावच्या मैदानात जर पळाला बकासूर तर कोणता पैरा असेल तर सांगतोय. 19 पैरे घेतलेत मी कोरेगावच्या मैदानातील, कारण की दोन मैदान आहे ती आणि ते काजळचं मैदान जे आहे ते एक टॉपचं मैदान आहे, मोठं ओपनचं आहे आणि इकडचं मैदान आहे कोरेगावचं ते एक आदत एक बैल तसेच एक दुसरा एक बैल असं आहे. आणि सुरुवात करतोय त्या पैऱ्यांना, कोणत्या पैऱ्या आहेत कोरेगावच्या मैदानातील, सुरुवात करूया. एक नंबरचा पैरा बकासूरचाच घेतोय. बकासूर आपल्याला गणाभाऊ या बैलासोबत पळताना दिसेल. जर कोरेगावच्या मैदानात जर पळाला तर अपडेट तुम्हाला देऊच आपण नक्कीच कोणत्या मैदानात पळणार आहे, परंतु जर पळाला तर गणाभाऊ या बैलासोबत पळेल, आदतमधल्या वासरासोबत पळेल. 2 नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामधील विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा लाडका तेजा आपल्याला पळताना दिसणार आहे चित्तर या बैलासोबत आणि नक्कीच दुसामधलं खोंड आहे आणि नक्कीच चांगलं पळतंय. आणि बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला त्या कोरेगावकरांच्या मैदानासाठी. 3 नंबरचा पैरा आहे चरेगावकरांचा स्वामी आपल्याला पळताना दिसणार आहे आदत किंग बलमा प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांच्या बैलासोबत दिसू शकतो. बघूया, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे हा चरेगावकरांचा स्वामी काय पळतो, प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतो असा हा चरेगावकरांचा स्वामी. खूप साऱ्या शुभेच्छा. 4 नंबरचा पैरा घरणिकीकरांचा राजा त्या ठिकाणी येईल, कारण की पुण्याच्या मैदानामध्ये नाही जाणार तो, काझडच्या त्या मैदानामध्ये येईल घरणिकेकरांचा राजा आणि निमगावकरांच्या गब्बर या बैलासोबत आपल्याला दिसेल आपला घरणिकेकरांचा राजा. बघूया काय होतंय. 5 नंबरचा पैरा जो आहे, माझ्याकडून काही काल मिस्टेक झाली आणि ती दुरुस्त करतोय. सचिन हा बैल जो आहे तो शाहिद भाई मुलानी नातेपुते यांचा बैल आहे. माझ्याकडून चुकून विठ्ठल नावांचं नाव गेलं, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. हा बैल जो आहे तो सचिन नावाचा शाहिद भाई मुलानी यांचा आहे बरं का, सगळ्यांनी लक्षात ठेवा, कारण माझ्याकडून काल मिस्टेक झाली त्याच्यामुळे क्षमस्व माफी मागतो. हा आपल्याला पळताना दिसेल नांदेड सिटीकरांच्या भारत या बैलासोबतच, कारण की ही जोडी काय पळाली मागच्या मैदानामध्ये, मायणीच्या त्या मैदानामध्ये धुमाकूळ घातलेला या जोडीने. बघूया हीच जोडी पळते की कोण पळतंय, बघूया. ज्यावेळेस अपडेट मिळेल त्यावेळेस मी सांगेनच, परंतु ही जोडी पळेल असं वाटतंय त्या मैदानामध्ये. 6 नंबरमध्ये आता मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरकरांची बैल येणार आहेत. काझड मैदानामध्ये सुद्धा पळू शकतात किंवा कोरेगावच्या मैदानामध्ये सुद्धा पळू शकतात. जर ही जोडी पळाली काझड मैदानामध्ये तर हीच जोडी असेल चिमणे आणि वादळची, आणि जर कोरेगावच्या मैदानामध्ये जर ही जोडी पळाली तर चिमणे आणि पुष्पराज जोडी असेल, कारण की पुष्पराज हा हलका नाही बैल, हा आदत मधला बच्चा आहे, पण काय धुमाकूळ घालतोय.
सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं ह्या बैलाचा पळ. खूप साऱ्या शुभेच्छा चिमणी आणि पुष्पराजला कोरेगाव मैदानामध्ये पळण्यासाठी जर आले तर. 7 नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामध्ये श्रीनाथ केसरीचा 1 नंबरचा मानकरी असलेला लखन आपल्याला काझड मैदानामध्ये पळताना दिसेल की कोरेगावमध्ये. दोन्हीकडेही जरी पळला तरी तो सर्जासोबतच पळेल दुशामधल्या, कारण की हे जे मैदान जे आहे ते दुशाचं मैदान आहे बरं का, आणि आदतचं मैदान आहे कोरेगावकरांचं. गट वेगळे होतील, सेमी वेगळे होतील, फायनल एकत्र होईल. आपल्याला आता घेतोय आपण 8 नंबरचा पहिला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला आमदार या बैलासोबत आदतमधला दिसेल. बघूया काय कमाल करतोय हा सुंदर. 9 नंबरचा पैरा मायणीच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी झालेली जोडी पळताना दिसेल आपल्याला मायणीचा चांद आणि मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन. बघूया काय कमाल करते ही जोडी. 10 नंबरचा पैरा आहे फलटणकरांचा छोटा बकासूर आपल्याला मायणीकरांच्या चिक्यासोबत आपल्याला पळताना दिसेल. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा. 11 नंबरचा पैरा मादळमुठीकरांचा शिखरा आपल्याला सिद्धेश्वर कुरोलीकरांचा डमरू या बैलासोबत पळताना दिसेल. 12 नंबरचा पैरा मायणी मैदानाचा 1 नंबरचा मानकरी असलेला बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा आपल्याला आगाशिवनगरकरांचा लक्षा या बैलासोबत पळताना दिसेल. 13 नंबरचा पैरा आहे गारळेवाडीकरांचा चंदर आपल्याला लेंगरेकरांचा रेहमान या बैलासोबत पळू शकेल की काय बघूया, काय सांगू शकत नाही, हा पैरा वेगळा सुद्धा असू शकेल. पण 14 नंबरचा पैरा आहे गुरसाळेकरांचा अंजीर आपल्याला शिव या बैलासोबत पळताना दिसेल. 15 नंबरचा पैरा आहे चितळीकरांचा वॉन्टेड आपल्याला सातारा रोडकरांचा हरण्या या बैलासोबत पळताना दिसेल. 16 नंबरचा पैरा आहे सिद्धेश्वर कुरवलीकरांचा लक्ष हिंद केसरी लक्ष आपल्याला वाटेगावकरांच्या फायर सोबत पळताना दिसेल. 17 नंबरचा पैरा आहे अनबलवाडीकरांचा भीमा आपल्याला पळताना दिसेल आंबवडेकरांचा जागवार या बैलासोबत. 18 नंबरचा पैरा किरण अप्पा शालगाव कालगावकरांचा रैना कमबॅक करतोय कोरेगावकरांच्या मैदानामध्ये आणि तो पळणार आहे जलवा या बैलासोबत, त्यांच्याच घरच्या बैलासोबत पळेल. बघूया काय कमाल करतोय हा जलवा. भारत नाही याचा, भारतच्या थोडंसं पाहायला लागले त्याच्यामुळे बघूया काय येतोय का नाही येते. 19 नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचा यांचा कंदूरचा राजा आपल्याला वडूजकरांच्या वादळ सोबत पळताना दिसेल. 19 पैरे आहेत, एक अंदाजित पैरे आहेत, फिक्स होतील त्यावेळेस सांगू, परंतु यामध्ये काही बदल सुद्धा होऊ शकतो. आणि बघूया कोरेगावकरांच्या मैदानामध्ये हे टॉपचे बैल जे आहेत ते येणार की नाहीये हे कन्फर्म अजून पण नाहीये, कारण की काझडचं मैदान होतंय त्याच्यामुळे बघूया जर तिकडे जर आले तिकडे गेले तर टॉपचे बैल जातील, परंतु सातारा भागातले जे बैल आहेत ते याच ठिकाणी पळतील, एक 4-5 जर बैल सोडले तर. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा कोरेगावकरांच्या मैदानासाठी सगळ्या नंदींना धन्यवाद.